तुम्ही गोंडेगावच्या सरपंच आहेत, बेमुदत धरणे आंदोलन करण्यात येत आहे, काय सांगाल?
मला सरपंच या पदावर निवडून येऊन 1 वर्ष 2 महिने झाले. आम्ही वारंवार शासनासोबत आणि WCL सोबत पत्रव्यवहार करीत आहोत. आमच्या ज्या डिमांड आहे, आम्ही त्या पत्रव्यवहाराद्वारे त्यांना कळवित आहोत, परंतु अजून एक वर्षापासूनही आम्हाला कोणताही रिस्पॉन्स मिळाला नाही आहे, ना WCL कडून, ना शासनाकडून, ना प्रशासनाकडून. त्यामुळे आम्हाला आमची इच्छा नसतानाही हा आंदोलनाचा मार्ग सर्व गावकऱ्यांना सोबत घेऊन त्यांच्या हितासाठी पत्करावा लागला आहे.
तुमच्या मागण्या काय आहेत आणि त्या मंजूर नाही झाल्या तर काय पुढचे पाऊल काय राहील?
आमच्या मागण्या आमच्या की संपूर्ण गावाचे पुनर्वसन RNR पॉलिसीनुसार 2012नुसार करण्यात यावे. नवीन गावात झालेल्या नागरी सुविधांची जिल्हाधिकाऱ्यामार्फत शहानिशा करण्यात यावी. अपुऱ्या नागरी सुविधा, उदाहरणार्थ पोस्ट ऑफिस, बँक, वाचनालय, कोंडवाडा, अंगणवाडी, तलाव, मैदानाचे सौंदर्यीकरण, पिण्याच्या पाण्याची pipeline, gutter line, cement road, भूमिगत नाल्यावरील कव्हरिंग, रोडच्या कडेला गट्टू बसविणे, मुख्य जागी हायमास्ट लाईट बसविणे, ही 2 नंबरची समस्या. 3 नंबरची सन 1994 पासून वेकोलीने संपादित केलेल्या शेत जमिनीवर नोकरी मिळाली नाही, अशा प्रकल्पग्रस्त नागरिकांना न्याय देण्यात यावा. नंबर 4, पटवारी हलका नंबर 13 अंतर्गत गोंडेगाव येथील उर्वरित शेत जमीन संपादन करून त्यांना होणाऱ्या त्रासापासून मुक्तता मिळण्याबाबत. नंबर 5, वेकोली अंतर्गत येणाऱ्या कंत्राटी खाजगी कंपन्यांमध्ये स्थानिक युवकांना 100% 100% नोकऱ्या देण्यात याव्या. नंबर 6, गोंडेगावच्या पुनर्वसनात विलंब झाल्यामुळे ग्रामपंचायत तसेच गावाची सुधारित अधिसूचना अजूनपर्यंत ही झालेली नाही आहे. त्यामुळे विद्युत बिलाची रक्कम पूर्तता करण्याची क्षमता ग्रामपंचायतकडे नाही. कायदेशीर वीज बिल देय हे वेकोलीने स्वतः हस्तांतरित करावे. नंबर 7, 2018 पासून ग्रामपंचायत गोंडेगावकडे कोणताही निधी व उत्पन्नाचे साधन नसल्यामुळे दैनंदिन गरजा पूर्ण करण्यासाठी भरीव निधी उपलब्ध करून देण्यात यावा. नंबर 8, गोंडेगावच्या पुनर्वसनासाठी घेतलेल्या सर्व जमिनीपैकी उर्वरित 3 एकर जागा तात्काळ वेकोलीमार्फत संपादित करण्यात यावी. नंबर 9, गोंडेगावची सुधारित अधिसूचना काढून ग्रामविकास खात्याकडून गोंडेगाव ग्रामपंचायतची अधिकृत स्थापना करून देण्यात यावी. नंबर 10, मूळ गोंडेगावातून नवीन गोंडेगावात शाळेत येण्याकरता शालेय विद्यार्थ्यांना पुनर्वसन होईस्तोवर बस उपलब्ध करून देण्यात यावी. नंबर 11, गोंडेगाव हे गाव प्रकल्पग्रस्त घोषित करून त्याचे ध्येयलाभ मिळवून देण्यात यावे. नंबर 12, मूळ गोंडेगावातून मंजूर झालेल्या एकूण 22 दुकानदारांना दुकानाची जागा उपलब्ध करून देण्यात यावी. नंबर 13, ग्रामपंचायत गोंडेगावचे वार्षिक टॅक्स रेडी रेकनर रेट या नियमानुसार मिळवण्यात यावे. या आमच्या 13 मागण्या आहेत, या WCLनी पूर्ण कराव्या, नाहीतर आता आम्ही त्यांना 1 तासाची मुदत दिलेली आहे. आम्ही पूर्ण त्यांचा डिस्पॅच आणि संपूर्ण गाड्या त्यांच्या थांबवू.
गोंडेगाव गावकऱ्यांच्या वतीने बेमुदत धरणे आंदोलन करण्यात येत आहे. काय सांगाल, काय मागण्या आहेत?
2005 पासून पुनर्वसनाची प्रक्रिया सुरू झालेली आहे. आज 2024 सुरू आहे. 19-20 वर्ष झाले तरी पुनर्वसनाची प्रक्रिया अजून पूर्ण झालेली नाही. त्या पुनर्वसनाची प्रक्रिया न झाल्यामुळे गावामध्ये अनेक प्रकारच्या समस्या निर्माण झालेल्या आहे. जुन्या गावातील पूर्ण मकान WCLने रजिस्ट्री केली, त्यामुळे त्यांचं टॅक्सेशन बंद आहे. ग्रामपंचायतला आर्थिक उत्पन्न झिरो झालेलं, शून्य झालेलं आहे. ग्रामपंचायतच्या कर्मचाऱ्यांना पगार नाही, स्ट्रीट लाईट, वॉटर लाईटचं बिल भरासाठी पैसे नाही आहे. 31 लाख रुपये इलेक्ट्रिक बिल बॅलन्स आहे गोंडेगाववरती. अशा अनेक प्रकारच्या समस्या. गोंडेगावाचं पुनर्वसन करताना ते कोणत्या कायद्यानुसार पुनर्वसन केलं? पुनर्वसन पूर्ण गावाचं झालं आहे. शेत जमीन, रोड, नाले सगळे WCLनं अधिग्रहित केले. अधिग्रहण केल्यामुळे त्याच्या लोकांना जे प्रोजेक्ट इफेक्टेड सर्टिफिकेट द्यायला पाहिजे होतं, ते अशा प्रकारचं सर्टिफिकेट कोणत्याही गोंडेगाववासियांना देण्यात आलेलं नाही आहे. गावाचं पूर्ण संपूर्ण पुनर्वसन झालं. पटवाडी हलका नंबर 13 येथील 750 एकर जमीन, गावठाण, गाव, नदी, नाल्या सगळ्या याच्यासकट पुनर्वसन केल्यानंतरही प्रोजेक्ट इफेक्टेड सर्टिफिकेट हे शासन प्रशासन WCL का बरं देत नाही? आणि पुनर्वसनाचा मेन लोकांमध्ये जो गैरसमज आहे, लोकांना असं वाटतंय का पुनर्वसन कोणत्या कायद्यानुसार झालेलं आहे, हे त्यांना समजून सांगत नाही, तोपर्यंत हे पुनर्वसनाची समस्या सॉल्व्ह होणार नाही. आणि पुनर्वसन करताना जे 56 एकर जमीन WCLनं घ्यायची कबूल केली होती, त्याच्यातली 20 वर्ष होऊन 3 एकर जमीन अजूनही त्यांनी खरेदी केलेली नाही. आणि हे सगळ्या प्रोसेस पूर्ण न झाल्यामुळे कांद्री नगरपंचायतमध्ये हे गाव इन्क्लुडिंग झालेलं आहे. तिथून ते आमचे गावाचे पूर्ण सातबारा काढण्यासाठी सुधारित अधिसूचना काढायची आहे, त्याच्याकडेही शासन लक्ष देत नाही. ह्या सर्व प्रकारच्या मागण्या, 13-14 प्रकारच्या मागण्या आमच्या आहेत आणि ह्या मागण्या जोपर्यंत आमच्या पूर्ण होत नाही तोपर्यंत धरणे आंदोलन देऊन डिस्पॅच आणि डम्पिंग बंद ठेवू, असं मी गावकऱ्याच्या वतीने तुम्हाला सांगू इच्छितो.
तुम्ही गोंडेगाव ग्रामपंचायतचे उपसरपंच आहेत, काय सांगाल?
मैं गोंडेगांव का उपसरपंच हूँ. आज ये एक साल से हम लोग शासन प्रशासन WCL से पत्र व्यवहार करते करते थक चुके हैं. इतना त्रस्त हो चुके हैं WCL प्रशासन कि हमारे को कोई मुद्दा ही नहीं दिखा मोर्चे के सिवा. इसके बाद मोर्चे से हम लोग ने डंपिंग इनका सब कुछ बंद किए हैं. इसके बाद अगर वो रेडी होते हैं हमारे मुद्दे सुनने के लिए तो आगे कोई बात करेंगे. WCL का कहना ये है, हमने RNR policy के हिसाब से आपका पुनर्वसन कर दिया है, लेकिन वो हमारे को मुद्दे बताने को भी तैयार नहीं है. ये WCL का कहना है.
रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन करून आज गोंडेगाव टी पॉईंट इथे आम्ही ठिय्या आंदोलनाला सुरुवात केली आहे. गेल्या एक वर्षापासून आम्ही WCL, शासन प्रशासन यांना प्रत्येकदा पत्रव्यवहार केले, प्रत्येकदा त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केला, तरी सुद्धा आम्हाला त्यांच्याकडून असा पाहिजे तसा रिस्पॉन्स मिळाला नाही. काही महिन्याआधी जिल्हाधिकारी साहेब आले होते, त्यांनी सुद्धा आमची फक्त दिशाभूल केली आणि ते इथनं निघून गेले. त्यांनी बोलले होते की आम्ही पुनर्वसन होईपर्यंत आम्ही इथून शालेय विद्यार्थ्यासाठी बस उपलब्ध करू, त्यांनी तेही करून दिली नाही. त्यांनी बोलले होते की इलेक्ट्रिक बिल जे पेंडिंग आहे ते भरून देऊ, ते सुद्धा त्यांनी केले नाही. आम्हाला ज्या ज्या प्रशासनाकडे आम्ही जिथे गेलो, आमच्या गावाची अधिसूचना अजून सुधारित अधिसूचना निघाली नाही. गेल्या एक वर्षापासून आम्ही फक्त हताश होऊन, निराश होऊन आज आम्ही या याच्यावर आलो आहोत की आम्हाला आंदोलनाची भूमिका स्वीकारावी लागली आहे. आता आम्हाला मागणी, आमच्या गावकऱ्यांची मागणी एकच आहे, CMD साहेब आणि जिल्हाधिकारी साहेब आम्हाला इथे येऊन आमच्या आंदोलनस्थळी भेट देतील ते आणि आमच्या आंदोलनाच्या ज्या प्रमुख मागण्या आहेत त्याच्या निवाडा लावून देतील, तेव्हाच आम्ही इथे उठू, अन्यथा आम्ही उठणार नाही. आणि WCLचं प्रोडक्शन, डिस्पॅच आणि यांच्या प्रायव्हेट कंपन्याच्या गाड्या आम्ही पूर्णपणे थांबवू आणि आमच्या आंदोलनाला आमच्या गावाचा नाही तर आमच्या गावाच्या आजूबाजूच्या प्रत्येक गावाचा पाठिंबा आमच्या गावाला आला आहे. आणि माझ्या सर्व माझ्या पारशिवनी तालुक्यातील, माझ्या रामटेक विधानसभेतील लोकांना एकच विनंती आहे की आमच्या गावकरी लोकांना आपला पाठिंबा द्यावा आणि ह्या आंदोलनाला आपला सहकार्य लाभो. धन्यवाद.
ग्रामपंचायत सदस्य आम्हाला निवडून यायला 12 महिने झालेले आहेत. वारंवार सरपंच मॅडम, आमचे मार्गदर्शक अशोक काकाजी आणि संपूर्ण आमची ग्रामपंचायतची टीम वारंवार प्रशासनाला, WCLला आम्ही निवेदनाच्या मार्फत सांगत आहोत, तरी सुद्धा आमचे कसल्याही प्रकारचे हे समस्या हल झालेल्या नाही आहेत. आम्हाला आज या मार्गावरती येऊन पोचलेलो आहे की आम्हाला धरणे आंदोलन करणं पडत आहे. आज आम्ही निवेदन दिलेलं आहे उपक्षेत्रीय महाप्रबंधक यांना की 1 तासाच्या अंदर जर आमच्या मागण्याचं जर सर्व काही तुम्ही समजून नाही घेतल्या तर तुमचं संपूर्ण डिस्पॅच, ट्रान्सपोर्टिंग, OB डम्पिंगचे सर्व ट्रक हे आम्ही जोपर्यंत आमच्या संपूर्ण मागण्याचं तुम्ही पूर्ण करत नाही तोपर्यंत पूर्ण बंद करू असं आम्ही त्यांना निवेदन दिलं आहे. यानंतर जे काही होईल आम्ही कायदा व्यवस्था याच्या सर्व काही जबाबदारी हे वेकोलीच्या वरती राहणार एवढं.